जानकी जीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधातील शुद्ध ज्ञान हा समास आपण पाहत आहे. काल आपण या समासातील पंचेचाळीसावी ओवी ऐक शिष्या येथीचे वर्म स्वये तूची आहे सी ब्रह्म ये विषयी संदेह भ्रम धरूची नको ही अत्यंत विस्तृतपणे पाहिली. खरं म्हणजे आपण ब्रह्मस्वरूप आहोत, आत्मस्वरूप आहोत हा विषय निरूपणामध्ये पुष्कळ वेळेला आलेला आहे, पण तो केवळ तत्वज्ञानदृष्ट्या आलेला होता. काल काय घडलं? काल शिष्यानं तळमळीनं सद्गुरूंना विचारलं आणि सद्गुरूंनी आता मला माझ्या गुरूंनी जे सांगितलेलं आहे ते मी तुला सांगतो अशा स्वरूपामध्ये या आत्मज्ञानाचा स्पष्ट उपदेश केला. म्हणून ही ओवी महत्त्वाची आहे. इथे आता सद्गुरूंनी शिष्याला सांगूनच टाकलं की तूच ब्रह्म आहेस. इथून पुढे समासाचा विस्तार पण खूप महत्त्वाचा आहे. आता शिष्याच्या हे लक्षात आलं की आपण ब्रह्म आहोत, पण आपण अडचण काल पाहिली. ऐकल्यानंतर आपण ब्रह्म आहोत हा भाव आपला ठसत नाही. तो ठसला तर प्रश्नच मिटला. तो ठसत नसल्यामुळं त्या भावामध्ये जायचं कसं हे पाहावं लागतं. जसं की आपल्याला समजा एक गोष्ट खरी आहे आणि एक गोष्ट खोटी आहे असा उपदेश केला खरं, पण आपल्याला ते जर पटत नसेल किंवा ठसत नसेल तर खऱ्याचं खरेपण आणि खोट्याचं खोटेपण विस्तृतपणे सांगावं लागतं. तसंच समर्थांनी आता आत्मज्ञानाविषयी तत्वज्ञान पुढे मांडलेलं आहे. या आत्मज्ञानाचं स्वरूप कसं आहे याविषयी ते अनेकदा बोललेले आहेत की कसं ते सगळ्याचं मूळ आहे, कसं ते सगळ्याच्या पलीकडे आहे वगैरे वगैरे. तरीसुद्धा आता शिष्याला सांगितलं की स्वये तुची आहे सी ब्रह्म, तर तो ब्रह्मस्वरूप कशा प्रकारे आहे आणि आत्मज्ञान म्हणजे आत्म्याचं स्वरूप शिष्याच्या सापेक्ष कसं आहे ते आता समर्थ आपल्याला पटवून देत आहेत. ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे, कारण यामुळे आत्म्याबद्दलचं तत्त्वज्ञान ठसायला मदत होते आणि शिवाय पुढे समर्थांनी या ज्ञानापर्यंत पोहोचण्याचा मार्गही सांगितलाय. आता काल आपण पंचेचाळीसावी ओवी पाहिली. सेहेचाळीसाव्या ओवीपासून समर्थ काय उपदेश करतायत पहा. ते म्हणतायत, नवविधा प्रकारे भजन त्यात मुख्य ते आत्मनिवेदन ते समग्र प्रकारे कथन कीजेला आता.
भक्तीचे नवविधा प्रकार आहेत हे आपण पूर्वी अगदी विस्तृतपणे पाहिलेलं आहे. भजन, कीर्तन, विष्णू स्मरण, पादसेवन, अर्चन, वंदन, दास्य, सख्य, आत्मनिवेदन. पण आपण त्यावेळी एक महत्त्वाची गोष्ट अशी पाहिली की हे वेगवेगळे प्रकार फक्त डोळ्याला दिसतात, भासतात. मूलतः सर्व एकच आहेत. ईश्वराची भक्ती करणे हा प्रकार एकच आहे. त्याचे नऊ विभाग केलेले आहेत फक्त. त्यातील कोणतीही भक्ती कमी जास्त स्वरूपाची नाही एकमेकांपेक्षा. पण त्या सर्व भक्तींचा कळस आहे आत्मनिवेदन. आता आत्मनिवेदन म्हणजे आपण पाहिलं की आत्मस्वरूपाकारच होऊन जाणे. त्यामुळे आत्मनिवेदन हे खऱ्या अर्थानं आत्मज्ञानच आहे. समर्थांनी या ओवीमध्ये एक भूमिका स्पष्टपणे मांडली. अलीकडे शिष्याला स्वये तुची आहेसी ब्रह्म हा उपदेश करून पूर्ण होत नाही. तिथपर्यंत त्यानं जाणं आवश्यक आहे आणि तिथं जाण्यासाठी भजन कोणत्या प्रकारे केलं पाहिजे हे समजणं सुद्धा गरजेचं आहे. म्हणून नवविधा प्रकारे भजन. पण भजन करायचं आहे कशाचं, तर आत्मनिवेदनापर्यंत पोहोचण्यासाठी आत्मस्वरूपाचं भजन करायचं आहे. म्हणजे मग आत्मस्वरूपाचं स्वरूप ओळखून नको का घ्यायला? जसं आपल्याला एक कल्पना डोक्यामध्ये असते की आपण कुठे जाणार आहे, निदान त्या ठिकाणचं नाव तरी माहीत असतं, मग आपण नकाशावरून शोध घेत जातो. त्याबद्दलचं काही लक्षणच माहीत नसेल तर आपण शोध कसा घेणार? आता इथे लक्षण आहे आत्म्याचं, आत्मनिवेदनाचं किंवा आत्मज्ञानाचं किंवा शुद्ध स्वरूप ज्ञानाचं. आता ही गोष्ट खरं म्हणजे लक्षणांमध्ये बसतच नाही आणि म्हणूनच पुढच्या ओव्या महत्त्वाच्या आहेत की जेणेकरून शिष्याला मार्ग कळेल की मग भजन करायचं तरी नेमकं कशाचं आणि कुणाचं करायचं की आपण आत्मनिवेदनापर्यंत पोहोचू. आता समर्थांनी विषयाला हात घातला, या आत्मस्वरूपाबद्दलच्या विवरणाच्या विषयाला. निर्माण पंचभूते ये कल्पांती नासती यथान्वये प्रकृती पुरुष जिये तेही ब्रह्म होती. थोडक्यात काहीही टिकणार नाही, सगळं ब्रह्मरूप होणार आहे हे तथ्य समर्थांनी मांडलं. कशासाठी मांडलं? एक तर आपल्या देहावरचा आपला विश्वास जावा यासाठी मांडलं. आपण टिकणार आहोत असं आपल्या सगळ्यांना वाटतं. कित्येक जणांना आपण कधी मरणार आहे हे मनात सुद्धा येत नाही.
मरणाचे स्मरण असावे, हरिभक्तीसी सादर व्हावे असं संत आपल्याला सांगतात. आपण जे जीवन जगत आहोत त्याला कुठेतरी अंत आहे. हा देह पडणार आहे आणि मग आपल्याला उपासना करता येणार नाही याचं भान येणं गरजेचं आहे. इथे समर्थांनी सृष्टीबद्दलच विधान केलेलं आहे. सगळी सृष्टी पंचमहाभूतांपासून निर्माण होते खरी, पण या पंचमहाभूतांचाही नंतर कल्पांतात लयच होतो आणि ती ब्रह्मरूप होऊन जातात. इतकंच काय, प्रकृती आणि पुरुष यांचा सुद्धा ब्रह्मामध्ये लीन होतो असं समर्थ म्हणतायत. बऱ्याच ठिकाणी तत्वज्ञानी लोक प्रकृतीला अस्थिर मानतात किंवा अशाश्वत मानतात. समर्थ त्याच्याही पुढे जाऊन सांगतायत की पुरुषसुद्धा शाश्वत नाही, पुरुषाला सुद्धा ब्रह्मामध्ये लय आहे. आता हा वेदांत विषय आपण बाजूला ठेवूया. यातून एक किमान गोष्ट तरी आपण घेऊ शकतो आणि ती म्हणजे आपलं अस्तित्व शाश्वत नाही, म्हणजे देहाच्या अंगानं असलेलं अस्तित्व. आणि हे जर पटलं तर या क्षणाचा, या दिवसाचा, या जन्माचा सदुपयोग करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. ते जर टिकणार नसेल तर ते जोपर्यंत आहे तोपर्यंत ते भगवंताकडे लावणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून समर्थांनी अशाश्वततेचा बोध इथं मांडलेला आहे की सगळंच ब्रह्मामध्ये लीन होतं, काहीही शिल्लक राहत नाही. पुढे ते म्हणतात, दृश्य पदार्थ आटता आपणही नुरे तत्वता. साहजिक आहे, आपण कुठून उरणार, सगळ्याचाच लय झाला तर. ऐक्यरूपे ऐक्यता मुळीचा आहे. जे ऐक्यरूप आहे म्हणजे जे ब्रह्म आहे, जो आत्मा आहे, तिथे कायमचंच एकत्व आहे. थोडक्यात काय, ते आत्मस्वरूप सोडलं तर बाकी काहीही शाश्वत नाही. ना सृष्टी आहे, नाही पंचभूते आहेत, ना प्रकृती आहे, ना पुरुष आहे. काहीही शाश्वत न राहता सर्व काही आत्मरूपामध्ये विलीन होतं. आपण तिथे वेगळे कुठून राहणार असं समर्थ म्हणतायत. सृष्टीची नाही वार्ता तेथे मुळीच ऐक्यता, पिंड ब्रह्मांड पाहू जाता दिसेल कोठे. जिथं सगळं एकच होऊन जातं त्या आत्म्यापाशी काय असणार? सृष्टीच नाही, सगळं एकच झालेलं आहे, तर पिंड वेगळं ब्रह्मांड वेगळं हे दिसेल कुठे?
एकत्वच सगळं आहे अंती, आणि अंती असलेलं ते शाश्वत आहे. त्यामुळे समर्थांना हे सुचवायचं आहे की तो अंत येण्याच्या आधीची जी दशा आहे ती सगळी अशाश्वतच आहे. मग आपलं मी पण असो, समोरच्याचं तू पण असो, ही सृष्टी असो, संपूर्ण प्रकृती असो, सगळी अशाश्वततेमध्ये येते. शाश्वत केवळ आत्मा आहे. समर्थांचे शब्द पहा. ज्ञानवन्ही प्रगटे तेणे दृश्य केर आटे, तदाकारे मूळ तुटे भिन्नत्वाचे. आगीमध्ये कचरा किंवा गवत भस्म होतं पहा. कसं भस्म होतं, त्याचं काही अस्तित्वच राहत नाही. तसं ज्ञान प्रगट झाल्यानंतर द्वैताचं अस्तित्व राहत नाही, भिन्नत्व राहत नाही. सगळं एक झालं की मग तिथे कुठलं द्वैत राहणार? अग्नीमध्ये जसं सगळं भस्म व्हावं तसं हे द्वैत भस्म होऊन जातं. साधक तदाकार होतो त्या आत्मरूपाशी, आणि तिथे शाश्वतत्व आहे खऱ्या अर्थानं. जोपर्यंत भिन्नत्व आहे तोपर्यंत नाश आहे, आणि जोपर्यंत ऐक्यत्व आहे तोपर्यंत नाश कदापि नाही. याचा अर्थ असा की आपण जीवात जीव असेपर्यंत ऐक्यता साधून घेणं महत्त्वाचं आहे. ती ऐक्यता आहे जीवाची आणि शिवाची. पण समर्थ या प्रकृती पुरुषाच्याही पलीकडे जाऊन सांगतात की तुम्ही ब्रह्मरूप व्हा. जीव शिवामध्ये गेल्यानंतर जीव वेगळेपणानं राहिला कुठे? शिव आणि जीव दोन्हीचा लय आत्म्यामध्ये घडतो आणि तो आत्माकार होऊन राहतो. मिथ्यत्वे वृत्ती फिरे तो दृश्य असताच वोसरे, सहजची येणे प्रकारे झाले आत्मनिवेदन. पहा, आपण सुरुवातीला पाहिलं ना की ज्या प्रकारची साधना आपल्याला करायची आहे, ज्या विषयीची साधना आपल्याला करायची आहे, त्याचं प्रतिपादन समर्थ करतायत. आत्मनिवेदनाबद्दल ते सांगतायत. ते म्हणतायत, साधक एकत्वात गेल्यानंतर जरी परत तो वृत्तीवरती आला, मिथ्यत्वे वृत्ती फिरे, तरीही त्याचं जे स्वरूप त्याला प्राप्त झालेलं आहे त्यापासून तो दूर जात नाही. त्याची वृत्ती तिथेच आत्म्यापाशीच राहते. आणि त्यामुळं घडतं काय, त्याचा प्रपंच असूनही, संसार असूनही तो नसल्यासारखा असतो. अशावेळी त्याला कमलपत्रासारखं स्वरूप प्राप्त होतं. ते कमळाचं पान चिखलात राहतं पण अंगाला चिखल लागून घेत नाही. तसं या व्यक्तीचं होतं. आणि असं झालं की आत्मनिवेदन झालंच असं समर्थांनी सांगितलं आहे.
म्हणजे मूळ आपलं स्वरूप आहे, त्यात कोणताही बदल होत नाही. बदल होतो तो प्रकृतीमध्ये होतो, सृष्टीमध्ये होतो, आपल्या देहामध्ये होतो, प्रपंचात संसारामध्ये होतो. पण जो साधनेच्या माध्यमानं या आत्मस्वरूपापर्यंत पोहोचतो, त्याच्याशी तदाकार होऊन जातो, त्याचा या बदलाशी काही संबंध राहत नाही. बदल तर घडणार आहेत, पण तो त्यापासून अलिप्त राहतो. तो दृश्य असताच ओसरे असं समर्थ म्हणतात. दृश्यामध्ये तो राहतो, पण त्या दृश्यापासून वेगळा राहतो. आणि ही अवस्था येणं म्हणजे आत्मनिवेदन आहे. सर्व साधू संत याच अवस्थेमध्ये असायचे. gondavalekar maharaj कधी रामाची पूजा करत, कधी लोकांना उपदेश करत, प्रवचन देत, कधी कुणाला अनुग्रह देत, कधी शेतातील कामे करीत, तर कधी झोपून असत, कधी आजारी असायचे, तर कधी लोकांशी भांडायचे, अगदी शिव्या द्यायचे. पण ते यातील काहीही करत नसत. ना पूजा, ना ध्यान, ना उपदेश, ना शेतातील काम, ना लोकांना शिव्या देणे, ना झोपणे. ते आत्मरूपच होते, नामाशी तदाकार झालेले होते. भगवंताचं नाम, भगवंताचं स्वरूप, ब्रह्मस्वरूप आणि श्री महाराज एकरूपच झालेले होते. त्यामुळे प्रपंचामध्ये ते असूनही नसल्यासारखे होते. दृश्यामध्ये होते, पण दृश्याच्या पलीकडे जाऊन बसलेले होते, आपल्या आत्मस्वरूपाच्या ठिकाणी. हे खरं आत्मनिवेदन आहे असं समर्थांनी स्पष्टपणे सांगितलं. आता साहजिक प्रश्न असा उद्भवतो की हे आत्मनिवेदन म्हणा किंवा ही आत्म्याची स्थिती म्हणा, ही प्रकृतीच्या पुरुषाच्या पलीकडे आहे, पंचमहाभूतांच्या पलीकडे आहे. तिथे द्वैत भेद एक टक्काही नाही. मग उपासना करायची कशी? आणि ह्या अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नाबद्दलच समर्थ पुढे विवरण करत आहेत. त्यामुळं या आत्मनिवेदनाबद्दलच्या ओव्या महत्त्वाच्या आहेतच, पण त्याहूनही जास्त महत्त्वाच्या ओव्या पुढच्या आहेत. पुढे समर्थ काय म्हणतायत पहा. असो गुरुचे ठाई अनन्यता, तरी तुझं कायसी रे चिंता, वेगळेपणे अभक्ता उरोची नको. असो अशी सुरुवात केली त्यांनी ओवीची. पुढे असो अशी सुरुवात काही ओव्यांची त्यांनी केलेली आहे. हे असो जेव्हा समर्थ म्हणतात त्यावेळी आधी केलेल्या उपदेशाचं स्मरण तिथे आहे, हे लक्षात घेणं महत्त्वाचं आहे.
अशा अशा प्रकारे आत्मज्ञानाचं स्वरूप आहे ना, ठीक आहे. ज्ञान अशा अशा गोष्टीला म्हणतात ना, ठीक आहे. आत्मस्वरूप प्रकृती पुरुषाच्या पलीकडे आहे, पंचमहाभूतांच्या द्वैताच्या पलीकडे आहे, ठीक आहे, असो, हे सगळं ठीक आहे, पण तू चिंता करू नको. का असं समर्थ म्हणाले? कारण साहजिक आहे, आपल्याला द्वैतानं उपासना करण्याची सवय आहे. आपण पूजा करतो देवाची तेव्हा देवाच्या मूर्तीची करतो. आपण सद्गुरूंकडं पाहतो तेव्हा त्यांच्या देहाकडं पाहतो, हे आपल्याकडून स्वाभाविकपणे घडून येतं. देवाचा प्रसाद घेतोयस, उजवा हात पुढे कर असं आपण म्हणतो. मंदिरात जाताना आता मंदिरामध्ये मी जाणार आहे हा भाव असतोच, म्हणून चपला काढून आपण मंदिरामध्ये जातो. प्रत्येक गोष्ट द्वैत भावानं करण्याची आपल्याला सवय आहे, कारण आपण देहबुद्धीमध्ये आहे. जर हे ब्रह्म मी आहे आणि मीच सर्वत्र व्यापून आहे या भावात आपण असतो तर आपण द्वैत भावानं पूजन केलंच नसतं. पण गंमत अशी की जे प्राप्त करून घ्यायचं आहे ते तर द्वैताच्या पलीकडे आहे, आणि म्हणूनच साधक म्हणा शिष्य म्हणा चिंतेमध्ये जाणं स्वाभाविक आहे की या अद्वैत स्वरूपाची उपासना करायची तरी कशी, प्रकृती पुरुषाच्या पलीकडे असलेल्या गोष्टीची साधना करायची कशी. म्हणून समर्थांनी सांगितलं की असो गुरुचे ठाई अनन्यता, तरी तुझं कायेसी रे चिंता. तू सद्गुरूंना धर, तू चिंता करू नकोस. वेगळेपणे अभक्ता उरोची नको. तू वेगळा राहायच्या सवयीत आहेस ना, म्हणजे काय तर देव वेगळा आपण वेगळे, समोरचा तू वेगळा आणि मी वेगळा, मी म्हणजे माझा देह, अशी तुला सवय आहे ना, तर त्या सवयीच्या उलट कर आता. मी माझ्या सद्गुरूंपासून वेगळा नाही या भावामध्ये जाण्याचा अभ्यास कर. एरवी अभक्त मनुष्य काय समजतो? आपण स्वतः भगवंतापासून वेगळे आहोत असं समजतो. याच्या उलट तू कर, आपण गुरुपासून वेगळे आहोत असं समजूच नको. एकरूपतेनं राहा, अनन्य होऊन राहा. नाही अन्य ते अनन्य. एक गुरु सोडल्यास मला कुणीही नाही या भावामध्ये जाण्याचा आधी अभ्यास कर. व्यवहारातील अनन्यतेचं उत्तम उदाहरण म्हणजे नुकतं जन्माला आलेलं तान्हं बाळ. आपल्या आईशी ते अनन्य असतं. ते ज्या पद्धतीनं आपल्या आईशी असतं तसं सद्गुरूंप्रती आपण राहावं. मग सगळी चिंता सद्गुरूंना लागते.
स्वामी समर्थ अक्कलकोटचे जेव्हा त्यांनी देह ठेवला, त्यांच्या तोंडून जो श्लोक बाहेर आला त्याची सुरुवातच अनन्य या शब्दानं आहे. अनन्याश्चिंतयंतो माम ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम, असं स्वामी समर्थ म्हणाले आणि मग त्यांनी देह ठेवला. अनन्य राहा म्हणाले तुम्ही, बाकीची चिंता करू नका. अद्वैत स्थिती हे मुक्कामाचं ठिकाण आहे खरं, पण द्वैतामधून ते गाठता येत नाही हे पण खरं आहे. अशावेळी ज्यांनी ते गाठलेलं आहे त्यांचे पाय धरणं हा एकमेव सुलभ आणि उत्तम उपाय आहे. म्हणून समर्थ म्हणतायत की सद्गुरूंच्या प्रती आधी अनन्य हो, त्यांच्यापासून मी वेगळा नाही या भावामध्ये आधी जा. आणि त्याचं मग पुढे ते म्हणतायत दृढीकरण कर. पुढची ओवी पहा. आता हेची दृढीकरण व्हावया करी सद्गुरु भजन, सद्गुरु भजने समाधान नेमस्त आहे. मी सद्गुरूंपासून वेगळा नाही या भावामध्ये जा आणि आता त्या भावाचं दृढीकरण कर, तो भाव घट्ट कर. आणि कोणतीही गोष्ट घट्ट करण्याचा अभ्यास आपण मागच्या निरूपणात पाहिलेला आहे आणि तो आहे संस्काराचा, पुनरावृत्तीचा. तुम्ही गवंडी काम करताना कुणाला पाहिलेला आहे का? तो माणूस काय करतो? वाळू, सिमेंट व्यवस्थित योग्य प्रमाणात पाण्यामध्ये कालवतो. पाणी कमी पडलेलंही चालत नाही आणि पाणी जास्त झालेलंही चालत नाही. योग्य प्रमाणात पाणी लागतं, योग्य प्रमाणात वाळू आणि सिमेंट लागतं. मग ते एकत्रित मिश्रण तो वारंवार एके ठिकाणी थापत राहतो. नुसताच लेप दिलाय, कसा तरीच लेप दिलाय असं गवंडी कधीही करत नाही. एक ठराविक प्रमाणामध्ये सतत तो त्या ठिकाणी सिमेंट मारत राहतो आणि मग तिथे एक थर तयार होतो. तो थर तयार झाल्यानंतरही काम संपत नाही. त्या थराला विशिष्ट आकार द्यावा लागतो, नीट पद्धतीनं त्याला सपाट करावं लागतं. त्यासाठी वेगवेगळी आयुधे वापरली जातात आणि मग मात्र त्याला पुन्हा पुन्हा पाणी मारावं लागतं. हे पाणी मारत गेलं की ते सिमेंट आणखी आणखी घट्ट होत जातं आणि शेवटी अगदी दगडा इतकं होतं. भाव एकदा आपण दृढ धरला म्हणजे काम संपलं असं नाही. भाव दृढ करण्याचा अभ्यास पण महत्त्वाचा आहे की मी तुमचा आहे, मी तुमचा आहे, मी माझा नाही. समर्थांची करुणाष्टके पहा, कशा भावानं त्यांनी भगवंताला आळवलेलं आहे ते पहा. तशा भावानं आपण कायम सद्गुरूंना आळवावं, त्यांच्या चरणी राहण्याचा अभ्यास करावा.
एक गोष्ट लक्षात घ्या, अभ्यास हा शब्द इथे आहे कारण आपल्याला त्याची सवय नाही आहे. जो कायमच त्यामध्ये आहे त्याला अभ्यास करण्याची गरज नसते. आपण कायम अन्न सेवन करतो, कायम श्वास घेतो. असं कुणाला बोलताना ऐकलंय का? खाण्याचा अभ्यास करा, श्वसनाचा अभ्यास करा. अहो, तो करावाच लागत नाही, कारण तो आपला स्थायी भाव आहे. तसं सद्गुरूंचं होऊन राहणं हा स्थायी भाव घडला पाहिजे. तो आज आपला नाही, म्हणून सद्गुरूंचं होऊन राहण्याचा अभ्यास केला पाहिजे. अभ्यास करत गेलं की तो भाव दृढ होत जातो आणि हेच दृढीकरण समर्थांना अपेक्षित आहे. त्या दृढीकरणासाठी काय करा? अभ्यासाचा मार्ग पण समर्थांनी सांगितला. व्हावया करी सद्गुरु भजन, सद्गुरु भजने समाधान नेमस्त आहे. सद्गुरूंचं अनुसंधान, सद्गुरूंचं स्मरण, सद्गुरूंचाच ध्यास, सद्गुरूंचंच चिंतन, सद्गुरूंचंच मनन, त्यांनाच केंद्रस्थानी ठेवून जीवन जगत राहिलं की निश्चितच साधकाला समाधान प्राप्त होतं. कारण मुक्कामाला जाऊन आलेल्या व्यक्तीमध्ये मुक्कामाचे गुण आलेले असतात. म्हणून आत्मस्वरूप अद्वैत आहे. आत्मस्वरूप प्रकृती पुरुषाच्या पलीकडे आहे. आत्मस्वरूप पंचमहाभूतांच्याही पलीकडे आहे. पण सद्गुरू त्याला प्राप्त झालेले आहेत. त्यामुळे आत्मस्वरूपाचा अनुभव आज जरी नसला तरी तो ज्यांना आहे त्यांच्यामध्ये ते समाधान मिळतं. पण लोकांना माऊलींना पाहून त्याचं समाधान मिळालं. माऊलींना लोकांनी डोक्यावर घेतलं. पांडुरंग लोकांना दिसला नाही, पण लोकांना तुकाराम महाराज दिसले. त्यांना पाहिल्यानंतर लोकांना पांडुरंगाला पाहिल्याचं समाधान मिळालं. म्हणूनच माऊलींचं म्हणा, तुकाराम महाराजांचं म्हणा नाव आजही टिकून राहिलं. असंच प्रत्येक संतांच्या बाबतीत आहे, आपल्या सद्गुरूंच्या बाबतीतही आहे. म्हणून समर्थ म्हणतायत की त्यांचे पाय दृढ धरा, त्यांना आधी शरण जा, त्यांच्याशी अनन्य व्हा, त्यांच्याशिवाय माझं कुणी नाही या भावामध्ये या आणि या भावाचं दृढीकरण करा, म्हणजे समाधान आधी मिळेल. हे मिळालेलं समाधान साधकाची वाटचाल साधनेमध्ये दृढ करतं. फक्त समाधान मिळाल्यावर साधकाचं काम होत नाही, तिथून साधना त्याची आणखी दृढ होत जाते आणि तो आत्मस्वरूपाला प्राप्त होतोच होतो.
म्हणून पुढची ओवी फार महत्त्वाची आहे. समर्थांनी सद्गुरूंप्रती अनन्य राहायचा अभ्यास सांगितला, तो म्हणजे सद्गुरू भजन. आपल्याला दृढ व्हायलाही सांगितलं की हा सद्गुरूंच्या प्रती असलेला भाव, अनन्यतेचा भाव तू दृढ कर. पण एवढं सांगून ते थांबले नाहीत. ते पुढं काय म्हणतायत पहा. या नाव शिष्या आत्मज्ञान येणे पाविजे समाधान, भवभयाचे बंधन समूळ मिथ्या. हेच आत्मज्ञान आहे, सद्गुरूंचं होऊन राहणं, या पलीकडं नाही. तुम्ही जर मोठमोठ्या संतांचे अभंग काढून पाहिले तर त्यांमध्ये त्यांनी हेच सांगितलेलं आहे की मी माझ्या सद्गुरूंचा आहे, भगवंताचा आहे, मी आत्मज्ञानी आहे अशी कुणाचीही भाषा दिसणार नाही. कारण आपण पूर्वीही पाहिले, आत्मज्ञान झाल्यानंतर ते ज्ञान झालं हे सांगायला वेगळा तिथे कुणी राहतच नाही. स्थितीच मुळात ती अद्वैत आहे. सद्गुरूंचं हे सामर्थ्य आहे की शिष्याला ते द्वैतातून अद्वैतामध्ये नेऊन स्थिर करतात. मग शिष्यासाठी सद्गुरूच केवळ राहतात, तो त्यांच्याशीच अनन्य राहतो आणि त्यामुळे मी माझ्या सद्गुरूंचा अशी भाषा तो बोलतो. असं सद्गुरूंचं होऊन राहणं हेच आत्मज्ञान आहे इथंपर्यंत विधान समर्थांनी केलं. इथेच तुला खरं समाधान मिळेल, या अनन्यतेमध्ये. आणि हे समाधान आहे आत्म्याचं. हे इंद्रियांचं विषयांमधून मिळालेलं तात्पुरतं समाधान नाही, बदलणारं समाधान नाही, ज्या समाधानाला नाश आहे असं हे समाधान नाही. हे आहे आत्मसमाधान. अर्थातच हे मिळालं की भवभयाचं बंधन समूळ मिथ्या आहे हे कळून येतं. आपल्याला हे बंधन का वाटतं? कारण आपल्याला आपला मी खरा वाटतो म्हणून. माझा मी जर मला खरा वाटला तर माझं म्हणून ज्याला मी म्हणतो तो माझेपणाही खरा वाटतो. एखादं लहान बाळ खेळण्यासाठी रडतं आणि आपण ऐहिक गोष्टींसाठी रडतो. परमार्थदृष्ट्या दोन्ही रडकेच. आपल्या मीला आपण खरेपणा देतो आणि मग माझेपणामध्ये खरेपणा आपोआपच येतो. मग माझं माझं, तुझं तुझं अशी गाठ तयार होते. ही गाठ म्हणजेच द्वैताचं बंधन आहे, भवभयाचं बंधन आहे. गाठ मारताना पहा, दोरीची दोन टोके आणावी लागतात. सरळ दोरीमध्ये गाठ कदापि मारता येत नाही. सरळ दोरीमध्ये गाठ मारण्यासाठी ती दोरी वाकडी करावी लागते आणि मग वाकड्या झालेल्या दोरीमध्ये पुन्हा तीच दोरी अडकवली की तिथे गाठ तयार होते. म्हणजे द्वैत निर्माण करावं लागतं गाठ मारण्यासाठी.
तसंच या द्वैतामुळं आपल्याला बंधन पडलेलं आहे आणि हे बंधन खोटं आहे हे साधकाच्या प्रचितीला येतं जेव्हा त्याला आत्मज्ञान होतं. अरे, इथं दुसरं टोक कुठलं दोरीचं नाहीच आहे, एकच एक आत्मा आहे असं लक्षात आल्यानंतर बंधन कुठे राहिलं? म्हणून या नावशिष्या आत्मज्ञान कशाला म्हणायचं? अनन्यतेचा अभ्यास सद्गुरू भजनाच्या मार्गाने दृढ करण्याला आत्मज्ञान म्हणायचं. सद्गुरू भजन दृढ झालं की मी गळूनच पडतो, देहबुद्धी राहतच नाही. आणि मग ती गेली की तिथे आत्मस्वरूप प्रगट आहेच आहे. देहबुद्धी हा भ्रम आहे ही गोष्ट खरी आहे, पण तो भ्रमसुद्धा आत्म्याच्या सत्तेवरच काम करतो. पाण्याच्या बुडबुड्याला काही अस्तित्व नाही, पण तो बुडबुडा खाली पाणी आहे म्हणून आलेला असतो. बुडबुडा विरून पुन्हा पाण्यामध्येच मिसळतो. तसं देहभाव जरी असला तरी तो आत्म्याच्या पायावरतीच असतो. तो नष्ट झाला, त्याचा बुडबुडा फुटला गेला की खाली राहतं ते आत्मस्वरूप, आणि मग खरं समाधान पदरात पडतं. या नावशिष्य आत्मज्ञान येणे पाविजे समाधान, भवभयाचे बंधन समूळ मिथ्या. यापुढे समर्थांनी काय उपदेश केलेला आहे तो आता आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.